भरधाव ट्रकच्या धडकेत विवाहितीसह तरुणी ठार, रुग्णालयात अश्रूचा महापूर. वाटिका श्रमजवळील द्वारकाई अपार्टमेंटकडून जळगाव शहराकडे दुचाकीने बाजारात जात असलेल्या दुचाकीला भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने चिरडल्याने विवाहितीसह 17 वर्षीय मुलीची दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना मानराज पार्कजवळ बुधवारी दिनांक 28 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास घडली आहे. तर सोबत असलेल्या 3 वर्षाचा मुलगा गंभीर जखमी झाला असून त्याला रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. जिल्हापेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. दरम्यान धडक देणारा ट्रक हा न थांबता घटनास्थळावरून फरार झाला होता. त्याला नशिराबाद पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी नशिराबाद गावाजवळ पकडले आहे. त्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. पायल उर्फ खुशी देवेंद्र जलंकर वय 17 आणि दीक्षिता राहुल पाटील वय 27, दोन्ही राहणार द्वारकाई अपार्टमेंट, वाटिका श्रम, जळगाव असे मयत दोघांची नावे आहेत. द्वारकाई अपार्टमेंट येथे पायल जलंकर ही आई वडील, लहान भाऊ यांच्यासह राहत होती. याच अपार्टमेंटमध्ये दीक्षिता पाटील या विवाहिता माहेरी आलेल्या होत्या. दीक्षिता पाटील ह्या नाशिक येथील रहिवासी असून त्यांच्या वडिलांच्या नातेवाईकांचे निधन झाले होते. त्यामुळे गेल्या 10 दिवसापासून त्या माहेरी वाटिकाश्रम येथे आलेल्या होत्या. तसेच या अपार्टमेंटमध्ये राहणारे निलेश पाटील यांना मुलगा झाला होता. त्यामुळे मुलाला पाहण्यासाठी दीक्षिता पाटील या 3 वर्षाचा मुलगा रुद्र आणि पायल जलंकर यांच्यासोबत बुधवारी दिनांक 28 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता दुचाकीने हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघाल्या होत्या. खोटेनगरकडून जळगाव शहराकडे दुचाकीने जात असताना मानराज पार्क जवळील पुलाच्या उतरतीवर भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने त्यांच्या दुचाकीला धडक देऊन दोघांना चिरडले. या अपघातात दीक्षिता आणि पायल या दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर सोबत असलेला रुद्र हा गंभीर जखमी झाला. ही घटना नजीकच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर जिल्हा पेठ पोलीस ठाण्याचे कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आला. दोघांच्या नातेवाईकांची एकच आक्रोश केला होता. या घटनेबाबत जिल्हा पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान घटनास्थळी माजी महापौर जयश्री महाजन यांनी घटनास्थळी धाव घेतली होती. शासकीय रुग्णालयात आमदार राजूमामा भोळे यांनी भेट देऊन कुटुंबियांचे सांत्वन केले. यावेळी घटनेची माहिती आमदार भोळे यांनी जाणून घेतली. प्रसंगी डॉक्टर गिरीश ठाकूर उपस्थित होते. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
तर काय अपघात झालेला होता? आपण काय अपघात झाला?
मी माझा दवाखाना आटपून घरी जात असताना रस्त्यावर दोन महिला ऑन the spot मृत झालेल्या होत्या. बहुतेक ट्रक आणि गाडीचा टू व्हीलरचा अपघात झालेला आहे आणि एक लहान बाळ अगदी रक्तबंबाळ अवस्थेमध्ये तिथे मला दिसलं. मला त्याला हॉस्पिटल लायझेशन करणं खूप जरुरी होतं, त्यामुळे मी त्याला ताबडतोब घेतलं आणि ताबडतोब त्याला हॉस्पिटलायझेशन केलं. बाळाची कंडिशन खूप क्रिटिकल आहे आणि क्रिटिकल असल्यामुळे त्याला ट्रीटमेंट आता चालू केलेली आहे. परंतु हे ट्रक आणि ह्या ज्या गाड्या आहेत, ॲक्सिडेंट जो झाला हे थोडं याला जबाबदार वर्दळ आणि थोडं रस्त्याची खराबी ह्या गोष्टी थोडं कुठेतरी विचारात घेतल्या पाहिजे शासनाने आणि त्याचा काहीतरी निर्णय घेतला पाहिजे.
आपलं नाव?
डॉक्टर चेतन खैरनार.
नॅशनल हायवेला ज्या वेळेला आम्ही त्या बाळाच्या आजीला घरी सोडलं आणि घरी रिटर्न येत होतो त्यावेळेला आम्ही पुन्हा त्या स्पॉटकडे थांबलो आणि बघितलं तर तिथे आजूबाजूला भरपूर खड्डे पडलेले होते. म्हणजे एक वेळ मनात असं आलं की या खड्ड्यामुळे हा ॲक्सिडेंट तर झाला नसेल ना. हा जो महामार्ग आहे या ठिकाणी जर आपण बघितलं तर ठिकठिकाणी खड्डे आहेत. खरं तर नॅशनल हायवेवाल्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि तिघही मंत्री या रस्त्यावरूनच ये जा करतात, त्यांना हे खड्डे दिसत नाही का, हा माझा पहिला प्रश्न आहे. मला असं वाटतं ज्यावेळेला मुख्यमंत्री साहेब जळगाव शहरात आले होते तेव्हा त्यांचा पूर्ण मार्ग हा सुधारला गेला होता, सगळे खड्डे बुजलेले होते. मुख्यमंत्री साहेबांना जर आमच्या गुलाब भाऊंनी, आदरणीय गुलाब भाऊंनी पारधीला नेलं असतं तर मला असं वाटतं तिथपर्यंत ते सगळे खड्डे बुजवले गेले असते. मी प्रशासनाला नम्र आव्हान करते, नॅशनल हायवे PW वाल्यांना नम्र आव्हान करते आहे की हे मृत्यूचा जो हा मार्ग होत चाललेला आहे, हा मृत्यूच्या मार्गाकडे तुम्ही लक्ष द्या, नाहीतर जळगावकर तुम्हाला माफ करणार नाही.